नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. tuljapur तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नळदुर्ग येथे पन्नास खाटांचे उपजिल्हा रुग्णालयाचे पालकमंत्री सरनाईक यांच्या हस्ते लोकार्पण. नागरिकांनी आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा, पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांचे आवाहन. नळदुर्ग येथे आरोग्य संस्थांचे लोकार्पण व भूमिपूजन.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. नागरिकांना विविध आरोग्यविषयक सुविधा मिळाल्या पाहिजे यासाठी शासन आरोग्य सेवांचे बळकटीकरण करत आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून शस्त्रक्रिया व उपचार मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. तरी नागरिकांनी आरोग्यविषयक सेवांचा लाभ घ्यावा असे आवाहन पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांनी केलं आहे. नळदुर्ग येथे पन्नास खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या व इतर आरोग्य संस्थांचे लोकार्पण व भूमिपूजन पालकमंत्री सरनाईक यांच्या हस्ते दिनांक वीस फेब्रुवारी रोजी करण्यात आले. यावेळी ते आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी आमदार प्रवीण स्वामी, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, अपर जिल्हाधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी अहिरराव, लातूर आरोग्य परिमंडळाच्या उपसंचालक डॉक्टर अर्चना भोसले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी सतीश हरिदास यांच्यासह संताजी चालुक्य पाटील, सुधीर पाटील, अनिल खोसरे, नितीन खाडे, नितीन लांडगे व मोहन पडोळे आदी पदाधिकारी यांची उपस्थिती होती. पालकमंत्री सरनाईक म्हणाले की नळदुर्ग येथे एस टी डेपो व्हावा ही इथल्या परिसरातील गावातील नागरिकांची मागणी आहे. डेपोसाठी जागा उपलब्ध करून दिल्यास नळदुर्ग येथे बस डेपो देण्यात येईल. श्री तुळजाभवानी देवीच्या श्री क्षेत्र असलेल्या ठिकाणी रुग्णांच्या सुविधेसाठी लवकरच कॅशलेस मल्टी स्पेशालिटी रुग्णालय सुरू करण्यात येईल. तेथे रुग्ण व नातेवाईकांना मोफत भोजन तसेच सर्व उपचार देखील मोफत केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रारंभी पालकमंत्री सरनाईक यांनी नळदुर्ग उपजिल्हा रुग्णालयाच्या नूतन इमारतीच्या कोनशिलेचं अनावरण केलं. या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.